नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सागवनाचे अवैध वाहन पकडले, आठ लाखाचा मुद्देमाल जप्त, खापा वन विभागाची सिरोंजी फाट्याजवळ कारवाई. सावनेर तालुक्यातील खापा वनापरिक्षेत्र अंतर्गत छिंदवाडा बिछवा खापा नागपूर मार्गे होत असलेली अवैध सागवान लाकूड वाहतूक पकडण्यात आली. खापा वन परिक्षेत्र अंतर्गत मध्य प्रदेशातून खापा मार्गे नागपूर येथे अवैधरित्या सागवन विक्री करण्याची घटना आज चार ते पाचच्या दरम्यान उघडकीस आली. वन विभागाच्या सूत्रानुसार खापा वनापरिक्षेत्र अंतर्गत मध्य प्रदेशातून खापा मार्गे बोलेरो पिकअप या वाहनात अवैध सागवान लाकूड वाहतूक होत असल्याची गुप्त सूचना प्राप्त झाली. या सूचनेच्या आधारावर वाहन क्रमांक एस शून्य दोन बी सी शून्य पाच एक दोन वाहनास सिरोंजी फाटा येथे थांबविण्यात आले. वाहनांची तपासणी केली असता सागवान लाकूड आढळून आले. या दरम्यान घटनास्थळावरून वाहन चालकाने पळ काढला, पण वाहन क्लीनर हा वाहनासोबत सापडून आला. त्याला ताब्यात घेण्यात आले. वाहन क्लीनर आरोपी राज्यपाल गौतम गंगाडे वय अठ्ठावीस वर्ष याला संबंधित वाहनातील सागवनाबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली व लाकूड वाहतूक संबंधी कागदपत्रे मागितली असता कागदपत्रे आढळली नाही. यावरून वाहन सागवान लाकूड जप्त करून वाहन क्लीनरला अटक करण्यात आली. सदर कारवाईमध्ये महिंद्रा बोलेरो पिकअप वाहनात मोठ्या गोलाईचे चोवीस सागवान चौपट साईज नग आढळले. सदर गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह सागवान लाकूड अंदाजे आठ लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई उपवनसंरक्षक नागपूर वनविभाग डॉक्टर भारत सिंह हाडा व सहाय्यक वनसंरक्षक नागपूर वनविभाग गंगावने यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले, नागलवाडी राऊंड अधिकारी संजय कटरे पुढील तपास करीत आहे. प्राथमिक कार्यवाही खापा बीट ऑफिसर वनपाल अनिल राठोड, वनपाल प्रकाश माटे, पी जी लामसे, वनरक्षक इंगळे, साहेबराव शेलार, कडू कुकलारे यांनी केली. खापा वनापरिक्षेत्र सावनेर तालुक्यात वन्य प्राणी शिकार व अवैध वृक्षतोड संबंधित कसल्याही प्रकारचे घटना होत असेल तर सदर माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी यांना देण्याचे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले यांनी केले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका.